Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव पंचायत समिती येथे कृषी दिनानिमित्त एक झाड एक कर्मचारी अभिनव उपक्रम. राळेगाव पंचायत समिती येथे महाराष्ट्रातील कृषी क्रांतीचे जनक म्हणून माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याकडे पाहिले जाते. संपूर्ण देशपातळीवर कृषी क्षेत्रात केलेल्या अत्यंत भरीव कार्यामुळे त्यांचे नाव कृषी क्षेत्राशी कायमचे जोडले गेले आहे. 1 जुलै ही त्यांची जयंती महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. आधुनिक शेती तंत्राचा जागर व्हावा, शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक व्हावा, शेतकऱ्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जावी, ग्लोबल वॉर्मिंग सारख्या संकटांवर मात करण्यासाठी वृक्षलागवड वाढवावी या उद्देशाने दिनांक 1 जुलै 2025 रोज मंगळवारला राळेगाव येथील पंचायत समिती सभागृहात कृषी दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी, राळेगाव हे होते. अमित भोईटे, तहसीलदार, राळेगाव व केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती, राळेगाव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
यावेळी अध्यक्ष भाषणात उपविभागीय अधिकारी यांनी शेतकऱ्यांना स्व कुटुंबाचा विचार करून आत्महत्येपासून प्रवृत्त होण्याचे आवाहन केले. त्यांनी तसेच तहसीलदार अमित भोईटे यांनी शेतीसाठी नवीन तंत्रज्ञान, नवीन पिकपद्धती आत्मसात करून जमीन, वीज, पाणी, रस्ता व कष्ट यांचा पुरेपूर वापर करण्याचे आवाहन केले. तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून राजू ताकसांडे, मंडळ कृषी अधिकारी, राळेगाव, श्रीमती इसळ, सहा गटविकास अधिकारी, श्रीमती ठाकरे, कृषी अधिकारी, पंचायत समिती, राळेगाव हे उपस्थित होते.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी मनीषा पाटील, कृषी अधिकारी, पंचायत समिती, राळेगाव यांनी केले. त्यांनी कृषी विभागाच्या योजना व कृषी दिनाचे महत्त्व समजावून सांगितले. शेतकऱ्यांचे मनोबल उंचावण्याकरिता प्रेरणा देण्यासाठी जगाचा पोशिंदा भूमिपुत्र तालुक्यातील शेतकरी तथा प्रगतिशील शेतकरी सुमित राऊत यांचा सत्कार करण्यात आला.
कृषी दिनानिमित्त पंचायत समिती राळेगावात एक झाड एक कर्मचारी अभिनव उपक्रम गटविकास अधिकारी, पंचायत समिती, राळेगाव शकेशव पवार यांच्या संकल्पनेतून सुरू करून विविध प्रजातीचे वृक्ष लागवड करण्यात आले. यात प्रत्येक अधिकारी कर्मचारीने स्वप्रेरणेने एक झाड आणून त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. कार्यक्रमावेळी तालुक्यातील अनेक शेतकरी, पंचायत समितीचे सर्व विभागप्रमुख तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सारिका बनकर यांनी केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.